इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. गगनबावड्यातील गगनगडावर पारंपरिक पद्धतीनं भजन वाद्य सोहळ्याच्या गजरामध्ये दत्त जयंती सोहळा उत्साहानं साजरा करण्यात आला. गगनबावडा तालुक्यातील गगनगडावर असणाऱ्या गगनगिरी महाराजांच्या मठात दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटे 5 वाजता काकड आरती, अभिषेक, भजन सोहळा संपन्न करण्यात आला. पुणे, नाशिक, मुंबई, सातारा, सोलापूरसह विविध जिल्ह्यामधून भक्तगण 2 दिवस अगोदरच मठावरील भक्तनिवासमध्ये मुक्कामास आले होते. विशेषतः कोकणमधील भक्तगण मोठ्या प्रमाणात दिसून येत होते. सुमारे 1.5 लाख भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस बंदोबस्त, अग्निशामक, आरोग्य विभागामार्फत विविध तपासण्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा व्यवस्थित पार पाडण्यासाठी गगनगडाचे ट्रस्टी भैया पाटणकर सरकार, संजयदादा पाटणकर सरकार, रमेश माने, गगनबावड्यासह पोलीस निरीक्षक आवारे यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्यामध्ये प्रजापती ब्रह्मकुमारीज, आम आदमी पार्टी यांच्या वतीनं विविध स्टॉलचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी एस न्यूजसाठी गगनगडाहून माधुरी मस्कर.